नमस्कार मंडळी, शौर्य केक हाऊसमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट गनाश, ते सुद्धा कोणत्याही डबल बॉयलर मेथडनी न वापरता किंवा no oven no double method. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे गुड रिचचं डार्क कंपाऊंड घेतलं आहे. तुम्ही मोरडेचं पण घेऊ शकता, जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. मी इथे 1 कप मोरडेचं चॉकलेट चॉप करून घेतले आहे. बघा, असे खूप बारीक केलं पाहिजे असं काही नाही, असं थोडं थोडं तुम्ही चॉप करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे मी ह्याच कपाने 1 कप क्रीम घेणार आहे. आता आपण इथे डबल बॉयलर नाही करणार, तर मग कसं करायचं? इथे मी ट्रोपोलाईटची व्हिपक्रीम घेतली आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. मी इथे ट्रोपोलाईटची 1 कप क्रीम रूम टेम्परेचरवर असली पाहिजे आणि प्लस ती थोडीशी चिल्ड पण असली पाहिजे. तर इथे मी 1 कप क्रीम मीडियम गॅसवर तिला गरम करून घेत आहे. थोडीशी म्हणजे कडकडीत गरम नाही करायची, पण हाताला चटका लागेल इतकी गरम पाहिजे ती. हे बघा, आता मी इथे व्हिपक्रीम गरम करून घेतली आणि जे आपण चॉकलेट कंपाऊंड घेतलं होतं ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यावर पुन्हा गॅसवर ठेवायची अजिबात गरज नाही. आता आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा विस्करच्या मदतीने पण तुम्ही मिक्स करू शकता. हे बघा, थोडा वेळ लागतो, थोडा म्हणजे एक 10 मिनटात तुमचं गनाश रेडी होऊन जाईल. मी इथे स्पॅच्युलाच्या मदतीने ते पूर्ण ढवळून घेत आहे, म्हणजे चॉकलेटच्या गुठल्या राहता कामा नये. चॉकलेट पूर्णपणे मेल्ट व्हायला हवं त्याच्यामध्ये. तुम्ही मिक्स करत राहा, ते आपोआप मेल्ट होतं. एक 10 मिनटात तुमचं गनाश एकदम परफेक्ट सिल्की रेडी होईल. तुम्हाला न्यूट्रल जेल टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला न्यूट्रल जेल टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही 1 कप घ्यायचं आहे. मी इथे नाही टाकत कारण मला नाही गरज वाटत. एकदम छान ग्लेज येतो चॉकलेटला. फक्त 2 इन्ग्रेडियंट वापरून आपण हे चॉकलेट गनाश बनवत आहोत. खूप छान होतं. चॉकलेट ड्रिपिंग, चॉकलेटला कवर करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि chocolate cup cake, chocolate cake, ice cream, brownie, तुम्ही कशावरही आईस्क्रीम, कशावरही हे गनाश यूज करू शकता. खूप छान लागतं, खूप यमी लागतं. आता आपलं गनाश ऑलमोस्ट रेडी झालं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ग्लेज आला आहे. मिरर ग्लेज म्हणतो तसा हा ग्लेज आलेला आहे. तुम्ही मिरर वर्कसुद्धा ह्याच्यावर करू शकता. तर आता हे थंड झालं आहे. आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये याला ओतून ठेवू. हे आरामात फ्रीजमध्ये महिनाभर चालतं, काही होत नाही त्याला. फक्त फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवा. हे बघा, मी जसं ठेवलं आहे तसं तुम्ही एक डब्बा घ्या, त्याला लॉक असेल, त्याला हवा जाणार नाही असा डब्बा घ्या आणि त्याला लॉक करून घ्या. आपलं गनाश किती सुंदर रेडी झालं आहे तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही गनाशची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.